बघा, एका त्रिकोणातील दोन कोन हे 60 अंश व 45 अंश मापाचे आहेत, तर त्रिकोणातील तिसऱ्या कोनाचे माप काय असेल असा प्रश्न. मित्रांनो, त्रिकोणातील तीनही कोनांच्या मापाची बेरीज ही 180 अंश असते. ओके, जसं की वाटल्यास लिहितो इथं, त्रिकोणातील तीनही कोनांच्या मापाची बेरीज ही नेहमी 180 अंश असते. ओके, आता गणित म्हणते दोन कोन हे 60 अंश आणि 45 अंश मापाचे आहेत. हा पहिला 60 अंश, दुसरा अधिक स्वरूपात लिहा 45 अंश आणि इथं अधिक तिसरा कोन, त्याचं माप काय काढण्यासाठी चलपद यक्स वापरू आणि गणिताचा दंडक असा, त्रिकोणातील तीनही कोनांच्या मापाची बेरीज नेहमी 180 अंश असते, म्हणून इथं 180 अंश लिहा. ही बेरीज करा, 105 अंश अधिक यक्स हे तिसऱ्या कोनाचं माप, समोर 180 अंश. ओके, आता 180 कडे जाताना हे 105 वजा स्वरूपात मांडावे लागतात. आता इकडं डाव्या बाजूला एकटा एक्स. ओके, आणि हे वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर, वजाबाकी 75 अंश हे त्रिकोणातील तिसऱ्या कोनाचं माप असेल. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.